ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हिसामाबाद उजेड ग्रामस्थांचे तहसील समोर उपोषण, टेलिफोनसाठी दिलेली जागा परत देण्याची मागणी. लातूर जिल्ह्यातील उजेड गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा टाकी तसेच तलाठी कार्यालय, मंडळाधिकारी कार्यालय शासनाच्या वतीनं मंजूर करण्यात आलं आहे. मात्र या पाणीपुरवठ्याची टाकी आणि तलाठी कार्यालय, मंडळाधिकारी कार्यालय बांधण्यासाठी गावात जागा उपलब्ध नाही. त्या दूरसंचार निगमची जागा तसेच मोकळी असल्याने ती जागा परत ग्रामपंचायतीला द्यावी यासाठी गुरुवारी आमरण उपोषण करण्यात आलं.
दरम्यान या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन दूरसंचार जिल्हा व्यवस्थापक अनिल बनसोडे व त्यांच्या सहकार्याने उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांसोबत सविस्तर चर्चा केली व संबंधित जागेची पाहणी करून तहसीलदार काशीनाथ पाटील यांच्या समक्ष दूरसंचार निगमच्या नावे असलेली जमीन परत करण्यात येईल असं लेखी आश्वासित करण्यात आल्यानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतलं. याप्रसंगी सरपंच आनंद जाधव, उपसरपंच फारुख पटेल, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.